इकडे तांदूळ पकडलेला आहे. फायनली मित्रांनो, आता आपली गाडी झालेली आहे चालू आणि मी इकडे बसलेलो, इकडे बसलेलो आहे. इकडे आता आपण चाललेलो आहोत. या गाडीमध्ये मी बल्लारशापर्यंत जाणार आहोत. तिथून बघू काय भेटते तर. मित्रांनो, हा जो समोरचा नजारा दिसताय ना, हा आपला वैनगंगा नदी आहे आणि ते नवीन पुलिया झालेला आहे. बघा नजारा कसा आहे तर. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो गोंडपिपरीला. बिबट्या वाघ आणि इथून हमेशा जातच असतात. मित्रांनो, इकडे जाणारा रस्ता आहे ना, हा तो गावाकडे जाते आणि हा समोर कोठारीकडे जाते. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता फायनली कोठारीला. ते सुरजागडच्या गाड्या वगैरे चालत आहेत ना, धूळ बहुत बसते ना लालवाला. तर आता मला इथून Chandrapur ला जायचं आणि बघायला लागेल काय काय आहे तर. मित्रांनो, फायनली बस आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे ब्लॉगिंग व्हिडिओ, कारण का आज आहे मी घरी आणि आज मला जायचं आहे Chandrapur ला. माझी आता फायनली आंघोळ वगैरे झालेली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे, कपडे वगैरे सर्व पॅक झालेले आहे आणि आता मी व्हिडिओची सुरुवात करत आहे 9 वाजून 14 मिनिटानंतर. तर आजच्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा, कारण आजचा व्हिडिओ होणार आहे ब्लॉगिंग व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओला खूपच जास्त मजा येणार आहे. तर आजच्या व्हिडिओला तुम्ही खरोखरच शेवटला राहा, बघा कसा आहे व्हिडिओ, सांगा एकदा कमेंट करून. व्हिडिओला खूप जास्त मजा येणार आहे. आणि हे गाडी आहे, या गाडीवरती मी बल्लारशापर्यंत जाणार आहे. हे आपलं घर आहे, इकडे असं मेन रोड आहे. तर व्हिडिओला खरोखरच कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत राहा. चला, व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. इकडे तांदूळ पकडलेला आहे, आपला फाटक लावून टाकू. फाटक लावून झाला, इकडे गाडी आहे. आता आपण चाललेलो आहोत गाडीत बसायसाठी. फायनली मित्रांनो, आता आपली गाडी झालेली आहे चालू आणि मी इकडे बसलेलो, इकडे बसलेलो आहे. इकडे आता आपण चाललेलो आहोत. या गाडीमध्ये मी बल्लारशापर्यंत जाणार आहोत. तिथून बघू काय भेटते तर. बघा, हे आहे आष्टी. आष्टीचा नजारा कसा आहे बघा, हे रोड.
मित्रांनो, हा जो समोरचा नजारा दिसताय ना, हा आपला वैनगंगा नदी आहे आणि ते नवीन पुलिया झालेला आहे. बघा नजारा कसा आहे. तर एकदा नजारा बघा आणि कमेंट करून सांगा पुलिया कसा आहे, तिथलं नदी कसं आहे. ही वैनगंगा नदी आहे आणि मी आता ट्रकमध्ये व्हिडिओ बनवत आहो ना, असं खालीवर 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 जास्त होत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो गोंडपिपरीला. हे आहे गोंडपिपरी. आता आम्ही गोंडपिपरीला पोहोचलेलो आहे. तर बघा गोंडपिपरी कसे दिसते. मित्रांनो, हा जो जंगल दिसतोय ना, हा कोठारीच्या जवळपासचा जंगल आहे. इथून न वाघ जाण्याचे चान्सेस खूप असतात. इकडचे वाघ इकडे जातात, इकडून असे जातात. कारण का आम्ही एकदा बघितलं होतं बिबट्या वाघ आणि इथून हमेशा जातच असतात, म्हणून इथं नाही का जास्तीत जास्त वाघाची दहशत असतात. मित्रांनो, इकडे जाणारा रस्ता आहे ना, हा तो गावाकडे जाते आणि हा समोर कोठारीकडे जाते. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता फायनली कोठारीला. बघू शकता, 10 वाजून 16 मिनिटं झाले. 16.
इकडे मस्तपैकी आता ते काच पुसत आहे ना, आणि ते नाही का ते सुरजागडच्या गाड्या वगैरे चालत आहेत ना, ते धूळ बहुत बसते ना लालवाला, त्याच्यामुळे लवकरच काच नाही का खराब होऊन जाते. इकडे बघू शकता लाल लाल परी चाललेली आहे, इकडे ऑटो चाललेला आहे. बाय. इकडे आहे. चला बल्लारशाह. ट्रक गेलेली आहे. तर आता मला इथून Chandrapur ला जायसाठी बघायला लागेल काय काय आहे. तर इकडे Chandrapur ला जायला लागेल. धूळ आणि डस्ट खूप जास्त आहे. मित्रांनो, आत्ताच गाडी गेलेली आहे आणि मी आहे बल्लारशाह बामणीला. तर इथून थोड्या दूर पैदल पैदल चाललेलं आहे. समोरून बघतो ऑटो वगैरे काय भेटेल. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तो आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या मित्रांनो. मित्रांनो, फायनली बस आलेली आहे. डायरेक्ट इथून मला Chandrapur ला जायसाठी भेटलेली आहे. तर हे खूप छान झालेलं आहे. मित्रांनो, मी पोहोचलेलो आता फायनली Chandrapur ला. आता आहे मी बस स्टॉपवरती आणि बघू शकता बस स्टॉप कसा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच खतम करणार आहे, कारण का खूप छोटासा व्हिडिओ होता. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.